ओम शांती. 19 नोव्हेंबर 1989. या मुरलीचे नाव आहे तन, मन, धन आणि जन चे भाग्य. बापाला सत्य म्हणतात, म्हणून बापदादाद्वारा स्थापन केलेल्या युगाला सतयुग म्हणतात. बापाची महिमा करताना सतबाप, सतशिक्षक, सतगुरू म्हणतात. सत्य बापाद्वारा तुम्ही सगळे सत्यनारायण बनण्यासाठी कथा ऐकत आहात. बाबा दाता, वरदाता, विधाता आहे. प्रत्येक आत्म्यामध्ये गुणांची आणि शक्तीची टक्केवारी असू शकते, पण कोणता गुण वा शक्ती मुलामध्ये नाहीच असे होऊ शकत नाही. दुसरी महिमा आहे भाग्यविधाता. मास्टर भाग्यविधाता. मुलांच्या मस्तकावर नेहमी भाग्याचा सितारा चमकत राहतो. म्हणजेच त्यांच्या मूर्तीमधून आणि सूरतमधून नेहमी रुहानी चमक दिसते. मूर्तीमध्ये नेहमी तयार असण्याचे चिन्ह दिसतील आणि सूरतने नेहमी रुहानियतचा अनुभव होईल. प्रत्येक गोष्टीत तन, मन, धन आणि जन चारही रूपांनी भाग्य अनुभव करतील. तनचे भाग्य, शरीराचा हिसाब किताब कधीच प्राप्ती आणि पुरुषार्थाच्या मार्गात विघ्न अनुभव होणार नाही. तन कधीच सेवेपासून दूर होऊ देणार नाही. योगी जीवनात लहान कर्मभोग असो अगर मोठा असो, त्याचे वर्णन करू नका, कारण वर्णन करताना वेळ आणि शक्ती त्यात लागलेली असते.
देह अभिमानी स्थिती बनते, आत्म अभिमानी नाही. योगी जीवन कर्मभोगाला कर्मयोगामध्ये परिवर्तन करणारा आहे. मनाचे भाग्य. मन नेहमी हर्षित राहील. मनाचे भाग्यवान नेहमी इच्छा मात्रम अविद्या च्या स्थितीवाले असतात. मनाला बापाकडे लावण्याची मेहनत करावी लागणार नाही. पण सहजच मन बापाच्या प्रेमात रमलेले राहील. एक बाप, दुसरा नाही कोणी. याच अनुभूतीला मनाचे भाग्य म्हणतात. धनाचे भाग्य. ज्ञानधन तर आहेच, पण स्थूल धनाचेही महत्त्व आहे. धनाच्या भाग्याची निशाणी आहे. संगमयुगात ब्राह्मण आत्म्यांना खाणे, पिणे, आरामाने राहण्याची आवश्यकता आहे, तितके आरामाने मिळेल. आणि धन सेवेसाठी पाहिजे, पण सेवेसाठी कधीच कमी अनुभव करणार नाही. कुठूनही कसेही करून भाग्यविधाता बाप कोणालाही निमित्त बनवतात. धनाचे भाग्यवान कधीच आपल्या नावासाठी सेवा करणार नाही. गरज आणि इच्छा यात रात्र दिवसा इतका फरक आहे. जनाचे भाग्य. जन म्हणजे ब्राह्मण परिवार वा लौकिक परिवार जनच्या भाग्याची निशाणी आहे. त्या आत्म्याला जनाकडून नेहमी स्नेह आणि सहयोगची प्राप्ती होईल. ड्रामाचे मास्टर रचयिता मास्टर ज्ञानस्वरूप बनून प्रत्येक कर्म श्रेष्ठ बनवत चला. ओम शांती.